ज्येष्ठ नेते.
समारोप होईल. कृपया सर्वांनी आसनस्थ व्हावे.
राज्य बँकेचे प्रशासक विद्याधरजी अनास्कर यांच्या संकल्पनेतून शतकोत्तर सुवर्ण स्मृती दिन परिसंवाद आयोजित करण्यात आला. भविष्यात सक्षम सहकार चळवळीच्या माध्यमातून ग्रामीण व शहरी विकास साध्य करता यावा या दृष्टीने निरुपयोगी प्रथांचा त्याग करणे, विधायक प्रथांचा अवलंब करणे आणि भूतकाळाचे स्मरण करणे या भविष्याची मोठ बांधण्याचा हेतू हा परिसंवादात होता. या प्रसंगी सन्माननीय मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब त्यांच्या व्यस्त कार्यक्रमात वेळ काढून उपस्थित राहिले व परिसंवादाच्या माध्यमातून मार्गदर्शन केले, त्याबद्दल राज्य बँक परिवाराच्या वतीने मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर भारत सरकारचे रस्ते व वाहतूक मंत्री सन्माननीय नामदार श्री नितीनजी गडकरी साहेब यांनीही आवर्जून उपस्थित राहून मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे राज्य बँक परिवाराच्या वतीने मी मनपूर्वक आभार मानतो.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.